नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, जागतिक बँक अर्थसहाय्यित नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना म्हणजेच पोखरा 2.0 या दुसऱ्या टप्प्यास मंजुरी शासनाच्या माध्यमातून आज देण्यात आलेली आहे. त्यासंबंधी मित्रांनो, आज दिनांक 8 जुलै 2025 रोजी शासनाने एक जीआर काढलेला आहे आणि या जीआरच्या माध्यमातून राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पोखरा 2.0 अंतर्गत लाभ देण्याचा शासनाचा विचार आहे. त्या अनुषंगाने मित्रांनो, आपल्याकडे आज जीआर प्राप्त झालेला आहे. आज शासनाने जीआर काढलेला आहे. तो जीआर आता माझ्याजवळ आहे. त्या जीआरच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कशा पद्धतीने आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये किती गावातील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे त्याची आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, राज्यामध्ये अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, बुलढाणा, हिंगोली, जळगाव, गोंदिया, चंद्रपूर तसेच धाराशिव, परभणी, वर्धा, वाशिम, यवतमाळ, नाशिक, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर व गडचिरोली या 21 जिल्ह्यामध्ये 7201 गावांची निवड करून या गावांना नानाजी देशमुख कृषी संजीवनी अर्थातच पोखरा 2.0 टप्पा 2 अंतर्गत लाभ देण्यासाठी आर्थिक तरतूद करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने मित्रांनो, जागतिक बँकेच्या तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली प्रकल्प अंमलबजावणीसाठी आराखडा व विविध कार्यप्रणालीच्या पुस्तिकांचा मसुदा तयार केला जाणार आहे. त्यास जागतिक बँकेची प्रकल्प टप्पा 2 च्या सुकाणू समितीच्या मान्यता प्राप्त झाली आहे. 2025-26 पासून पुढील 6 वर्ष कालावधीत देण्यात आलेली आहे. तर या अनुषंगाने मित्रांनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी या योजनेअंतर्गत या प्रकल्प राबवण्यासाठी शासनाच्या माध्यमातून निधीची तरतूद केली जाणार आहे. तसेच या निधीमधून ठिबक संच, तुषार संच, शेततळे यासाठी अनुदान दिलं तरतूद केली जाणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि सविस्तर माहितीसाठी आणि या योजनेतून फॉर्म भरण्यासाठी कधीपर्यंत सुरुवात होणार आहे याच्या अपडेटसाठी आपल्या Baba iet चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया.